सरकारकडून झी चोवीस तासच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. संगमेश्वरमधील Sardesai Wada अधिग्रहित केला जाणार आहे. या संदर्भातील माहिती Devendra Fadnavis यांच्याकडून देण्यात आलेली आहे. सरदेसाई वाड्यात संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे. झी चोवीस तासनं ही बातमी दाखवलेली होती आणि या स्मारकाची दुरवस्था झी चोवीस तासनं समोर आणलेली होती. सरदेसाई वाड्यात संभाजी महाराजांचं शेवटचं वास्तव्य होतं. संभाजी महाराजांना साजेसं स्मारक या ठिकाणी उभारलं जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भातील घोषणा केलेली आहे. तर झी चोवीस तासच्या बातमीचा हा इम्पॅक्ट झालेला आहे. बातमीची दखल घेण्यात आली आहे. सरकारनं ही दखल घेतलेली आहे आणि आता लवकरच संगमेश्वरमधील सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भातील मोठी घोषणा केलेली आहे. संभाजी महाराजांचं हे स्मारक लवकरच उभारलं जाणार आहे.
तो जो Sardesai Wada आहे, ज्या ठिकाणी शेवटच्या क्षणी छत्रपती Sambhaji Maharaj होते, त्याला त्या ठिकाणी अधिग्रहित करून आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना साजेसं स्मारक हे तयार करण्याकरता राज्य सरकार पुढाकार घेईल. छत्रपती Sambhaji Maharaj हे शौर्याचं प्रतीक आहे. छत्रपती Sambhaji Maharaj हे धर्मवीर आहेत, ते स्वराज्य रक्षक आहेत आणि छत्रपती Sambhaji Maharaj हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याबद्दल असं म्हटलेलं आहे, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था.
झी चोवीस तासच्या बातमीची सरकारकडून दखल घेण्यात आलेली आहे. संगमेश्वरमधील Sardesai Wada हा अधिग्रहित केला जाणार आहे. सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भातील घोषणा केली आहे. झी चोवीस तासनं या स्मारकाची दुरवस्था दाखवलेली होती आणि या आता बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. सरकारनं ही दखल घेत या वाड्यामध्ये लवकरच संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाईल अशी घोषणा केलेली आहे. सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं शेवटचं वास्तव्य होतं आणि याच ठिकाणी त्यांचं स्मारक उभारलं जाणार आहे. या संदर्भातील अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडनं. प्रणव, झी चोवीस तासच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. सरकार लवकरच सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभारणार आहे. तर झी चोवीस तासच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भातील मोठी घोषणा केलेली आहे. सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे आणि या वाड्याची जी जागा आहे ती अधिग्रहित केली जाणार आहे. Devendra Fadnavis यांनी संदर्भातील घोषणा केलेली आहे. सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचे स्मारक उभारलं जाणार आहे. झी चोवीस तासने या स्मारकाची दुरवस्था दाखवलेली होती आणि या बातमीची आता दखल सरकारनं घेतली आहे. सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं शेवटचं वास्तव्य होतं आणि याच ठिकाणी हे आता स्मारक उभारलं जाईल. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडे जाणार आहोत. प्रणव, झी चोवीस तासच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. सरकार सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभारणार आहे.
नक्कीच, कारण ज्यावेळी हे सगळं प्रकरण जे होतं त्यावेळी झी चोवीस तासने सगळं प्रकरण जे आहे ते लावून धरलं होतं. त्यानंतर सरदेसाई वाड्याची आपण जी आताची परिस्थिती आहे ती सगळी आपण दाखवली होती आणि त्यानंतर या ठिकाणी मंत्री योगेश कदम असेल मंत्री, त्याचबरोबर सरकारी अधिकारी असतील, हे या ठिकाणी ज्यावेळी गेले त्यांनी पाहणी केली आणि त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी एक स्मारक व्हावं अशी मागणी जी आहे ती मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली होती आणि त्यालाच कुठेतरी सकारात्मक प्रतिसाद जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडून दिलेला पाहायला मिळतो आणि त्यामुळे या ठिकाणी आता Sardesai Wada जो आहे तो अधिग्रहण केला जाणार आहे आणि या ठिकाणी संभाजी महाराजांचं एक स्मारक जे आहे ते केलं जाणार आहे. खरं तर हा स्मा-, हे स्मारक जे आहे हे व्हावं अशी इथल्या गावकऱ्यांची तीव्र इच्छा होती आणि त्या दृष्टीनंच त्या गावकऱ्यांनी वारंवार या ठिकाणी पाठपुरावा देखील केला होता, मात्र त्याला कुठेतरी यश जे आहे ते येत नव्हतं आणि त्यामुळे झी चोवीस तासने हे सगळं प्रकरण ज्यावेळी लावून धरलं, ज्या लावून धरल्यानंतर सरकारपर्यंत हे सगळं प्रकरण पोहोचवलं आणि त्यानंतर सरकारी यंत्रणेला खरं जाग आली आणि त्यानंतर सरकारनं आता या ठिकाणी एक चांगलं स्मारक जे आहे ते उभारलं जाणार अशी म-, जाहीर मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे.
हम्म
त्यामुळे झी चोवीस तासनं हे प्रकरण लावून धरल्यामुळे या ठिकाणी आता यश आल्याचं इथल्या गावकऱ्यांचं देखील आता म्हणणं आहे.
धन्यवाद प्रणव, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर झी चोवीस तासच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. सरकारनं आता ही मोठी घोषणा केलेली आहे. Devendra Fadnavis यांनी घोषणा केलेली आहे. सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे आणि या स्मारकाची दुरवस्था झी चोवीस तासनं दाखवलेली होती आणि या बातमीची आता दखल घेण्यात आली आहे आणि या ठिकाणी पुन्हा नवं स्मारक उभारलं जाणार आहे. तर मुख्यमंत्र्यांनी नेमकी काय घोषणा केलेली आहे पाहूयात.
तो जो Sardesai Wada आहे, ज्या ठिकाणी शेवटच्या क्षणी छत्रपती Sambhaji Maharaj होते, त्याला त्या ठिकाणी अधिग्रहित करून आणि त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना साजेश स्मारक हे तयार करण्याकरता राज्य सरकार पुढाकार घेईल. छत्रपती Sambhaji Maharaj हे शौर्याचं प्रतीक आहे. छत्रपती Sambhaji Maharaj हे धर्मवीर आहेत, ते स्वराज्य रक्षक आहेत आणि छत्रपती Sambhaji Maharaj हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याबद्दल असं म्हटलेलं आहे, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था.
तर संगमेश्वरमधील हे स्मारक गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षित होतं आणि आता अखेर या संदर्भातील ही घोषणा करण्यात आलेली आहे. झी चोवीस तासने या स्मारकाची दुरवस्था दाखवलेली होती आणि या बातमीची दखल सरकारकडून घेण्यात आलेली आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. संगमेश्वरमधील Sardesai Wada अधिग्रहित केला जाणार आहे आणि त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाणार आहे. याच ठिकाणी या सरदेसाई वाड्यामध्ये संभाजी महाराजांचं शेवटचं वास्तव्य होतं म्हणून या ठिकाणी त्यांचं स्मारक उभारलं जावं अशी मागणी करण्यात आलेली होती. ते स्मारक देखील त्या ठिकाणी उभारण्यात आलं, मात्र त्याची दुरवस्था झालेली आहे, त्याकडे दुर्लक्ष झालं होतं आणि याची झी चोवीस तासनं बातमी दाखवलेली होती.
Zee चोवीस तास.